आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीनं पौष्टिक वर्षभर टिकेल असं कच्च्या करवंदाचं लोणचं बनवणार आहोत. याआधी यूट्यूबवरती तुम्ही इतकी सविस्तर या लोणच्याची रेसिपी कुठेही बघितलेली नसेल. आपल्या घरामध्ये जेव्हा आपली आई आजी अशा प्रकारच्या रेसिपी बनवतात तेव्हा ते अचूक प्रमाण असतं आणि न बिघडणारा पदार्थ असतो. त्यामुळे त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आज मी हे लोणचं बनवलं आहे. रेसिपीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. त्याचसोबत रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करूनसुद्धा बघा आणि रेसिपी अजिबात स्किप न करता बघा, कारण याच्यामध्ये ज्या मी छोट्या छोट्या टिप्स दिल्या त्याच महत्त्वाच्या आहेत. जर तुम्ही टिप्स व्यवस्थित ऐकल्या तरच रेसिपी परफेक्ट होईल. लोणचं मस्त मुरलंय, दिसायलाही छान दिसते आणि मसालासुद्धा खूप छान झालाय. हे लोणचं तयार करून काचेच्या बरणीत ठेवलं तर वर्षभर सहज टिकतं, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. सध्या करवंदाचं सीझन सुरू आहे, तर या पद्धतीनं कच्चे करवंद, पिकलेले करवंद सहज कुठेही मिळतात. आमच्याकडे शेताच्या बांधावरती भरपूर करवंदाची झाडं आहेत, तर या पद्धतीने मी हिरवे करवंद गोळा केलेत. करवंदाचं जे झुडूप असतं त्याला भरपूर काटे असतात, त्यामुळे सावकाश करवंद तोडावे लागतात आणि करवंदाला सुद्धा चीक असतो, तो हाताला चिटकतो. सगळे करवंद याच पद्धतीने आपण गोळा करून घेऊया. मी जवळजवळ 1 किलो कच्च्या करवंदाचं लोणचं घालणार आहे, तर त्या हिशोबाने मी 1 किलो करवंद घेतले. हे करवंद पाणी टाकून 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. हाताने व्यवस्थित चोळून त्याचा सगळा चीक काढून घ्यायचा आहे. करवंद तोडताना त्याला देठं असतील तर ते देठंसुद्धा तोडून घ्या. 2-3 वेळा करवंद स्वच्छ धुतल्यानंतर सगळं पाणी काढायचं आहे. परत स्वच्छ पाणी टाकून त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा चुना टाकायचा आहे. चुन्याच्या पाण्यामध्ये करवंद व्यवस्थित धुवून घ्या आणि 20 मिनिटासाठी चुन्याच्या पाण्यात करवंद तसेच ठेवायचे, म्हणजे सगळा चीक चुन्यामुळे बाजूला निघतो. 20 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता चीक चांगलाच पाण्यामध्ये उतरलाय आणि पाण्याचा रंगही बदललाय. आता हे पाणी काढून टाकायचे आणि परत दुसरं स्वच्छ पाणी टाकून 2 वेळा धुवायचे. हे सगळं हाताच्या साहाय्याने व्यवस्थित चोळून करायचे, म्हणजे जे काही शिल्लक राहिलेलं अजून चिकाचं पाणी आहे ते निघून जाईल आणि चुन्याच्या पाण्यामध्ये आपण करवंद भिजत घातल्यामुळे ते निर्जंतुक होतात. कारण हे फळ झाडाझुडपामध्ये असल्यामुळे एखाद्या वेळेस काही किटाणू त्याच्यावरती लागू शकतात, तर ते सगळे चुन्यामुळे निघून जातात. हे करवंद चाळणीमध्ये ओतून घ्यायचे, त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचे आणि एका कॉटनच्या कपड्यावरती व्यवस्थित पसरून घ्यायचे आणि हे फॅन खाली किंवा सावलीत सुकवून घ्यायचे. वर्षभर टिकवण्यासाठी कोणत्याही प्रकारचं लोणचं तुम्ही घालणार असाल तर त्याच्यासाठी एकच काळजी घ्यायची आहे, लोणच्यासाठी जे फळं किंवा आपण भाज्या घेतो त्या पूर्णपणे सुकलेल्या हव्यात, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहिला तर लोणचं बिघडलंच म्हणून समजायचं. 4-5 तासानंतर तुम्ही बघू शकता सगळे करवंद मस्त सुकलेत, एकदम कोरडे झालेत. सुकलेल्या करवंदाला आपल्याला मधून कट मारायचा आहे. आता एक एक करवंदाला कट मारीत बसलं तर खूप वेळ जातो. मग मी काय केले, भरपूर सारे करवंद घेतलेत, उखळीमध्ये टाकलेत आणि हलक्या हाताने ठेचून घ्यायचे. प्रत्येक करवंदाला फक्त मध्ये एक चीर पडेल इतपतच ठेचायचे, कारण आपल्याला ठेचा बनवायचा नाहीये तर लोणचं बनवायचं. अख्खं करवंद राहायला हवं, फक्त मध्ये एक चीर पडायला हवी, याची काळजी घ्यायची आहे. काही पदार्थ बनवताना थोडासा वेळ जातो, पण काही हरकत नाही, असे पौष्टिक पदार्थ आपल्याला खायला मिळतात. सगळे करवंद आपण हलक्या हाताने ठेचून घेतलेत. या ठेचलेल्या करवंदावरती आपण मीठ टाकणार आहोत. मीठ तुम्ही अंदाजे टाकू शकता. मी येथे पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे मीठ टाकले. सगळं मीठ हाताच्या साहाय्याने करवंदाला व्यवस्थित चोळून घ्यायचंय. याच्यावरती झाकण ठेवून रात्रभरासाठी आपल्याला हे करवंद मिठामध्येच ठेवायचे. दुसऱ्या दिवशी त्याला मस्त पाणी सुटतं. दुसऱ्या दिवशी सकाळी झाकण काढल्यानंतर तुम्ही बघा करवंदाला अगदी मस्त असं पाणी सुटले आणि करवंदाचा रंगही बदललाय. परफेक्ट असे करवंद मिठाच्या पाण्यात अगदी मस्त भिजल्या गेलेत. हे पाणी काढून टाकायचे. मिठाचं पाणी अजिबात करवंदामध्ये ठेवू नका, ते व्यवस्थितपणे बाजूला काढून घ्या. मिठाच्या पाण्यातून काढलेले करवंद कॉटनच्या कपड्यावरती टाकून 4 तासासाठी चांगले सुकवून घ्यायचे. फॅन खाली किंवा सावलीमध्ये सुकवले तरीही चालतील. उन्हामध्ये टाकू नका, फार कडक होतील. करवंद फार कडक झाले तर ते लवकर मुरणार नाही, त्यामुळे 4 तासासाठी सावलीमध्येच हलकेसं सुकवून घेऊयात आणि जे मिठाचं पाणी निघले ते टाकून द्यायचे. तोपर्यंत आपल्याला जो लोणच्यासाठी मसाला लागणार आहे त्याची तयारी करून घेऊयात. मीठ, तिखट, मोहरीची डाळ, हिंग, पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा मोहरी, 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचा मेथी दाणे, 10 लवंग, 10 मिरे. जाड बुडाची कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये सगळे जिन्नस टाकून हलक्या हाताने मंद आचेवरती खमंग असं हे भाजून घेऊयात. भाजलेला मसाला काढून घ्यायचा आहे, गॅस बंद करायचा आहे आणि त्याच कढईमध्ये मोहरीची डाळ हलकीशी भाजून घ्यायची आहे. मोहरीच्या डाळीचा रंग बदलणार नाही याची काळजी घ्या आणि त्यातलं मॉइश्चर जाईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मोहरीची डाळ काढून घेऊयात आणि याच गरम कढईमध्ये पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे तिखट टाकायचे आणि ते सुद्धा मॉइश्चर जाईपर्यंत हलकंसं भाजून घ्यायचे. आंबट पदार्थामध्ये तिखट जास्त असलं तरीही चालतं. तिखट भाजल्यानंतर त्याच्यामध्ये 3 चमचे मीठ टाकून तेही भाजून घ्यायचे. हे सगळं थंड करून घ्यायचंय.
एका कढईमध्ये एक वाटी भरून तेल चांगलं गरम करायला ठेवायचे. तेल मोहरीचं किंवा तिळाचं घेऊ शकता. मी येथे मोहरीचं तेल घेतले. हे तेल धूर निघेपर्यंत चांगलं गरम करून घेऊयात. भाजलेला मसाला बारीक करून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित बारीक व्हायला हवा. हे लोणचं चवदार तर असतंच, पण औषधी गुणधर्माने भरलेलं आहे. माझे मिस्टर जेव्हा आजारी होते तेव्हा त्यांना डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्ही करवंद खा. त्यामुळे म्हणलं करवंदाचं सीझन चालू आहे तर लोणचं घालून ठेवावं. मसाला अगदी एकजीव असा बारीक करून घेतलाय. जे करवंद आपण 4 तासासाठी सुकायला ठेवले होते ते चांगले सुकलेत. बघताना लक्षात येते की फार कोरडे झालेले नाहीत, आपल्याला असेच हवेत तरच मसाला आतपर्यंत मुरतो. सुरुवातीला आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मोहरीची डाळ, कुटलेला मसाला, जे तिखट आणि मीठ आपण एकत्र भाजून घेतलं होतं ते टाकायचे. हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. सगळा मसाला करवंदामध्ये एकत्र करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे बघता क्षणी लोणचं खावंसं वाटतंय तर मी येथे एक करवंद उचलून तोंडामध्ये टाकलंय. ज्या पद्धतीनं मोसमी फळं खाल्लेलं चांगलं असतं त्याच पद्धतीनं मोसमी लोणचीसुद्धा खावी. जे तेल आपण गरम करून ठेवलं होतं ते चांगलंच थंड झालंय. आता यामध्ये एक छोटा चमचा हिंग टाकायचा आहे आणि हे हिंग तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि हे तेल लोणच्यावरती टाकायचे. परत एकदा सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. लोणचं एकत्र केल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याला एक वेगळ्याच प्रकारची चमक आली, दिसायलाही छान दिसते. चटपटीत चटकदार करवंदाचं लोणचं तयार आहे. लोणचं तयार झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचे आणि एक रात्र असंच ठेवायचे, म्हणजे दुसऱ्या दिवशी त्याला चांगलं पाणी सुटतं. दुसऱ्या दिवशी झाकण काढून बघूयात. मस्त असं लोणचं तयार आहे. एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवून द्यायचं आहे. वर्षभर हे लोणचं तुम्ही सहज खाऊ शकता. हे लोणचं मुरायला 8 दिवस तरी लागतात. रेसिपी अगदी सविस्तर दाखवल्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा झालाय, तरी रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद.